मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाच्या राष्ट्रप्रेमाने प्रेरित समाज निर्मितीचा ध्यास. विषमता आणि शोषण प्रतिकार करून न्यायावर आधारित समाज निर्मिती, समाज परिवर्तनाचे साधन असलेल्या संविधानाची जनजागृती. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियानाच्या माध्यमातून चर्चासत्रांद्वारे विधितज्ञ, लोकप्रतिनिधी, समाजसेवक, पत्रकार यांच्या भूमिका व मार्गदर्शन. संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय जाहीरनाम्यात नमूद केलेले राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक मानवाधिकार तसेच भारतीय संविधानाने प्राप्त झालेले व न्यायालयाद्वारे अंमलबजावणी होत असलेल्या हक्कांविषयी जनजागृती घेऊन येत आहोत. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान, आवाज मानवी हक्कांचा.
मानवी हक्क याविषयी सांगायचं झालं तर बार्शीतलंच उदाहरण मी एक देऊ शकेन. आत्तापर्यंत रस्ता हा मानवी हक्काचा विषय आहे का नाही असा भरपूर जणांना प्रश्न पडत होता. पण ज्यावेळेस बार्शीच्या खराब रस्त्याची ही केस ही राष्ट्रीय मानवाधिकाराकडे दिली गेली, ती फेब्रुवारीमध्ये दिली होती. फेब्रुवारीमध्ये दिल्यानंतर जवळजवळ सप्टेंबरपर्यंत आर टी आय टाकल्यानंतर उत्तर आलं की तुमची केस ही राष्ट्रीय मानवाधिकार, स्टेट ह्युमन राईट्स म्हणजे राज्य मानवाधिकाराला ट्रान्सफर केलेली आहे. आपण सुद्धा सर्वांनी विचार करायला हवा की राष्ट्रीय मानवाधिकार आयोग यामध्ये आपण संविधानातील आम्ही भारताचे लोक यांनी लक्ष द्यायला पाहिजे की राष्ट्रीय मानवाधिकार आयोगसुद्धा जागा आहे का नाही. दुसरी गोष्ट, राज्य मानवाधिकार आयोगाला ट्रान्सफर केली, राज्य मानवाधिकार आयोगाकडे ट्रान्सफर केली तरी कोर्ट नंबर एक इथं जज नाही. दीड वर्ष झाले जज नाही असं मला तिथून कळालं. ज्यावेळेस मी राज्य मानवाधिकार आयोगाकडे गेलो, अठरा हजारपर्यंत केसेस पेंडिंग आहेत हे मला कळालं. त्यामुळे राज्य मानवाधिकार आयोग हे जिवंत आहे का हे सुद्धा आपण मानवी हक्क दिवस जे आहे त्याविषयी आपण त्या दिवशी आपण प्रशासनाला, केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो किंवा मानवी हक्क यांना विचारायला पाहिजे की जज कधी नियुक्ती करताय आणि गरिबांच्या ज्या केसेस आहेत त्या कधी तुम्ही पूर्ण करताय. तिसरी गोष्ट म्हणजे दोन हजार साली जे सर्क्युलर आले की जिल्हा पातळीवर एक न्यायालय असलं पाहिजे, मानवी हक्काचं न्यायालय असलं पाहिजे.
पण ते न्यायालय झालेलं नाही. मानवी हक्क कायद्यामध्ये सुद्धा आहे, ते न्यायालय होत नाही. न्यायाधीश ठेवले तरी त्यांना ट्रेनिंग दिलं जात नाही. त्यामुळं आपण सर्वांनी दबाव टाकला पाहिजे की जिल्हा पातळीवर हे न्यायालय झालं पाहिजे मानवी हक्काचं. जीवन जगण्याचा अधिकार आणि सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार याचा अधिकार आहे आणि त्याचं उल्लंघन हे बार्शीतील रस्त्यामुळं झालेलं आहे. एक महिन्याच्या आधीच एक सव्वीस वर्षाचा मुलगा खड्ड्यामुळे निधन पावला. त्यामुळं ह्याच्यामध्ये सुद्धा आपण बघितलं की मानवी हक्काचं उल्लंघन होत आहे.
मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाच्या राष्ट्रप्रेमाने प्रेरित समाज निर्मितीचा ध्यास, विषमता आणि शोषण प्रतिकार करून न्यायावर आधारित समाज निर्मिती, समाज परिवर्तनाचे साधन असलेल्या संविधानाची जनजागृती. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियानाच्या माध्यमातून चर्चासत्रांद्वारे विधितज्ञ, लोकप्रतिनिधी, समाजसेवक, पत्रकार यांच्या भूमिका व मार्गदर्शन. संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय जाहीरनाम्यात नमूद केलेले राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक मानवाधिकार तसेच भारतीय संविधानाने प्राप्त झालेले व न्यायालयाद्वारे अंमलबजावणी होत असलेल्या हक्कांविषयी जनजागृती घेऊन येत आहोत. मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान, आवाज मानवी हक्कांचा.